देखील उल्लेख आहे का? हा एक पहिला प्रश्न. दुसरा, विशाल अगरवालनी थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता का?
फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही, कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची अ, काही प्रश्न नाही आणि इररेलिव्हेंट फॅक्ट आहे ते.
बरं.
औंधच्या रिपोर्टमध्ये काय आलं?
सेकंड क्वेश्चन
औंध
औंधची जी रिपोर्ट होती
सेकंड क्वेश्चन काय होतं?
औंधचे रिपोर्ट सेकंड विशाल अग्रवाल
विशाल अग्रवाल
हो, जुवेनाईल एक्युजचे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एव्हिडन्स अनुषंगाने समोर आलेली आहे.
आपण जे दुसरा सॅम्पल घेतला आहे औंधमध्ये जे पाठवलेलं आहे, त्याची रिपोर्ट मध्ये काय आले, त्याच्यात अल्कोहोल ट्रेसेस आले का?
दुसरा रिपोर्ट
त्यामध्ये अल्कोहोल आलेली नाही.
औंधच्या पण याच्यामध्ये आलेले नाही.
ते औंधचे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल. ती अंदाजन अ, घटनाचे अ, बी अ, the- बी वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डी एन ए सॅम्पलिंगसाठी होता.
आता सर, अल्कोहोलचा काही ट्रेसेस नाही, त्याच्यावर आपल्या केसेसवर काय परिणाम होणार का?
मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस तीनशे चार अ fatal accident rash and negligent ऍक्टची नाही आहे, ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्वाचे कॉम्पोनेंट असते. आमची केस तीनशे चार I P C culpable homicide not amounting to मर्डरची आहे, ज्यामध्ये आरोपी, आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता, त्यांना पूर्ण नॉलेज होती, त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो, ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे. म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही महत्व त्याचे राहत नाही.
आरोपी विशाल अग्रवाल आणि अजय तावरे यांचा थेट संपर्क झाल्याचं तुम्ही सांगितलेलं आहे. मात्र अ, विशाल अग्रवाल यांच्या व्यतिरिक्त आणखी कुणाचे फोन आरोपींना गेलेले आहेत का या प्रकारचे
या अनुषंगाने आम्ही आपल्याला सांगितलेली आहे, पूर्वी पण सांगितले होते, आज परत आम्ही सांगण्यास अ, सांगतो की या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध पातळीवर आणि प्रत्येक दिशेने चालू आहे.